नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार. सर्वांचं स्वागत करतो. <clears throat> आवाज वाईस अडकला. एक तासभर रेस्ट घेतलेलं, आता उठलोय. तर चला, आपले फुल टाईट अँड डाईट. आपलं पेरूचं झाड आहे इथं, तुम्हाला माहितीसाठी पेरू धावणार आहे. खूप पेरू लागलेले आहेत, खूप काही पेरू आहे ते. बघा, लहान असं पेरू आहे बघा, हे काय सगळे पेरू आहेत, सगळे सगळे हे आहे. तर मी मला वाटते टोटल तर एक पेरू असा आहे की आपण ह्या पेरूला आपण खाणार आहे बरं का. हे बघा पेरू. <laughs> बघा थांब एक. तर बघा आता खच घातलेलं आहे पेरूला. त्या पेरूला आपण खाणार आहोत. सॉरी, मला तोडायचे ना झाले, एकदम गार असला पेरू. मी रोज खातो बरं का असं. तर तुम्हाला दावायचा प्रयत्न करतोय मी, पण काही दा दिसणं झाले, असा विषय झाला आहे. एकच मिनिट. तर एक मिनिट. तर पेरू खाली पडला पेरू. ठीक आहे, आपल्या झाडाचा पेरू आहे हा. फर्स्ट क्लास काढलेला आहे. आता फर्स्ट क्लास डाएट घेतोय. आता खायचा आहे मला. निमा अर्ध खाल्लेला आहे झाडावरून तोडून. तर खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. आईनं उगो आईनं म्हणजे झाड लावलेलं आहे पेरूचा. तर मला वाटते दहा बारा झाड होते, आपलं सॉरी दहा बारा पेरू होते असले बरं का, मोठेचे मोठे. ते मला वाटते जरी ब ठेवलं का नाही, शंभर टक्के एक पावशेरच्या वर पेरू आहे हा बरं का. तर पाच अकरा पेरू होते. तर मी म्हणलेलं माझ्यासाठी ठेवा. काय काय बारकी बारकी मुलं खाल्ली पण, आपले रणवीर, प्रदीप भाव सगळ्यांनी, पण मला त्यांनी सात आठ ठेवलेले. मी रोज येऊन व्यायाम करून डाएट घेतो. आता पेरू खायचा आहे आपल्याला, हो का. <laughs> तर त्याला आज उद्या पुढल्या एवढे सर्वांना भेटतो. आपलं झाड आहे छोटंसं, त्या झाडालाच कसं काय आलं एवढं मोठं मला काही कळलं ना. तर झाड असं आहे बघा आपला. तर चला असू द्या, पुढल्या वेळेत भेटतो. सर्वांना धन्यवाद, नमस्कार.